पावसामुळे घरांचे नुकसान, 100 गरजूंना ताडपत्री वाटप, जनसेवा संस्था व राजगृह मित्रमंडळाचा उपक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. जनसेवा सेवाभावी संस्थेच्या व राजगृह मित्र मंडळ यांच्या वतीने गरजू व गोरगरीब नागरिकांना 100 ताडपत्री वाटप करण्यात आल्या. वार्ड क्रमांक 125 मध्ये मुसळधार पावसामुळे काही नागरिकांच्या घरांचे नुकसान झाले. त्या लोकांनी भारतीय जनता पार्टी 125 मंडळ उपाध्यक्ष व जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड, जनसेवेचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ सकट यांच्याशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. काकड यांनी स्वखर्चातून 100 लोकांना ताडपत्री उपलब्ध करून दिल्या. सर्व लोकांनी काकड यांचे आभार मानले. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. गरजू लोकांना ताडपत्री वाटप करताना जनसेवा सेवाभावी संस्था घाटकोपर अध्यक्ष मुकुंद काकड, जनसेवा संपर्क प्रमुख सचिन सकट, वैभव साठे, सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र जैन, जनसेवा सचिव रामदास बोर, बंटी जाधव, मनोज गांगुर्डे आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.